हाय मित्रांनो, मेरे यूट्यूब चॅनल में आपका स्वागत है. मित्रांनो, आज आहे पोळा, तर आज आलेलो आहे देवाला नारळ फोडायला मारुतीवर. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फक्त तुम्हाला दाखवतो मारुतीचं दहशत काय काय आहे म्हणून. मित्रांनो पहा मारुती, आलो मारुतीजवळ. हे आपल्या शेतातला जायचा रोड आहे, तिथला मारुती. मित्रांनो हे चप्पल काढतो इथं, पहा हे मारुती. मित्रांनो इथं झालेलं आहे भूकंप आहे असं, इथं गाव होतं. त्याच्यानंतर इथं एक साप आहे पहा मित्रांनो, नथनी साप. नथनी साप हे इथलं जर का सोनं गिनं कोणी उचलले नंतर निघते सोनं, त्याच्यानंतर ते साप मागा लागतो. इथं असा मोठा साप आहे. हे पहा, देव आहे इथं. आम्ही नारळ फोडायला आलो, पोळ्याची पोळा आहे म्हणून शेतात नारळ फोडायचं. आपल्या मुंज्या गिंज्या शेतात आहे महादेवाला. अजून तिकडे एक मारुती तिथं. हे पहा या इथं पाणी. मित्रांनो आता लावतो अगरबत्ती, पहा व्हिडिओ पहा कसं काय नारळ फोडतोय कसं काय नाही. तुम्ही गेले की नाही सांगा कमेंटमध्ये आम्हाला, देवाच्या पाया पडायला इकडे तिकडे निमित्त. मित्रांनो या मारुती दहशत लय आहे, कारण की मला काय माहित नाही, पहिले लोक सांगत आहेत पहा इथं भूकंप झाला हे झालेलं आहे. पहा आता ही अगरबत्ती काय चेताना पहा, आपण चेत
पोळ्याला सगळीकडे नारळ फोडायला.
जाऊ दे, चेतना हे असंच लावतो, फोडतो नारळ. मित्रांनो आलो आज आपल्या शेतात. आता ते मुंजाला नाही का तिथं नारळ फोडतो, अगरबत्ती लावतो. मित्रांनो हे काय मुंजाला आता हे लावतो पहा. मित्रांनो आता महादेव इथून भरपूर लांब आहे बरं का, त्याच्यामुळं महादेवाचं मी इकडं तोंड करून फोडणार आहे महादेवाचं नारळ पण. मित्रांनो लावतो इथं अगरबत्ती. हे काय चेतना बाबा हे वाऱ्यामुळं. मित्रांनो काल इतका पाऊस झाला, 24 घंटे पाऊस होता काल, 24 घंटे लयच भरपूर. तुमच्याकडे पाऊस पडला की नाही सांगा, लयच पाऊस. इकडे पाऊसच नव्हता मित्रांनो, इतका भयानक पाऊस होता ना, आप सांगू शकत नाही मी तुम्हाला, एवढा एवढा भयानक होता. मित्रांनो आता नारळ फोडतो मी, आणि महादेवाचा आपण इथंच फोड लागेल, कारण की महादेवाला भरपूर लांब आहे आणि तिथून थोडी गाडी जाणार नाही बा. गाडीचं तरी ढंपर मोडलं त्याच्यासाठी. आता काय करू, दगड पाहतो एक नारळ फोडायला. इथं नारळ फोडतो आता.
पहा मित्रांनो, कालच्या पावसाचं पाणी लय एरीला पाणी आलं भरपूर. पाणीच नव्हतं एरीला, पण तुफान पडलाय. मित्रांनो, आता घरी चाललेलो आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ आवडलास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करीत जा मित्रांनो, कारण तेव्हा मला उल्हास येतो व्हिडिओ बनायला. सबस्क्राईब करा प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.